नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी अर्थातच तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. मित्र हो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. इतकी आनंदाची बातमी आहे की तुम्ही ही जर ऐकली तर निश्चितच फार खुश होऊन जासाल, एवढं मात्र नक्की आहे. माझ्याकडे दोन सांगण्यासारख्या बातम्या आहेत. दोन्ही बातम्या अफलातून आहेत, तुम्हाला शंभर टक्के आवडतील. नाही आवडली तर मला कमेंटमध्ये शिव्या घाला. पहिली बातमी आधी सांगतो जी आनंदाचीच आहे, आणि दुसरी जी मेगा आनंदाची बातमी आहे ती दुसरा नंतर सांगतो, नाही का. आप ते के बी के बी सीमध्ये सुद्धा कोण बनेगा करोडपतीमध्ये सुद्धा जर एखादा प्रश्न विचारला तर त्याला तर थोडंसं थांबवतात, बरोबर आहे की नाही. देर आहे दुरुस्त आहे, परंतु काय म्हणतात त्याला की सब्र का फल मिठा होता है. इतकी आनंदाची बातमी आहे ना, खरंच खूप. माफ करा मी तुमचा वेळ घेतोय. पहिली आनंदाची बातमी सांगतोय बघा. ज्यांचं वय पस्तीस वर्ष होतं आणि आपल्याला माहिती आहे की आपली ही जी योजना आहे तर ती अठरा ते पस्तीस दरम्यान च्या मध्ये जे काही युवक आहेत किंवा युवती आहेत तर त्यांना रोजगाराभिमुख प्रशिक्षण देणं हा यो आपल्या योजनेचा हेतू होता. आणि मग ज्यावेळेला <clears throat> या योजनेचे फॉर्म नोंदवून घेतले तर त्यावेळेला ज्यांचं वय पस्तीस नव्हतं अशा विद्यार्थ्यांचे फॉर्म नोंदवून घेण्यात आलेले होते. प्रशिक्षणादरम्यान अशा विद्यार्थ्यांचं वय जे आहे तर ते पस्तीस पूर्ण झालेलं आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा सर्व विद्यार्थ्यांना प्रशिक्षणादरम्यान जर वय पस्तीस पूर्ण होत असेल तर काही ठिकाणी त्यांचं प्रशिक्षण थांबवलेलं होतं. आता मात्र त्यांचं प्रशिक्षण कंटिन्यू होणार आहे. त्यांच्या प्रशिक्षणाला जो ब्रेक लागलेला होता आता तो थांबणार आहे. आता त्यांच्या प्रशिक्षणाला काहीही अडचण येणार नाही. मी पस्तीस वर्ष वयोगटामधल्या जे विद्यार्थ्यांचे मला फोन यायचे किंवा आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा या संदर्भामधले प्रश्न यायचे, तर मी प्रत्येक वेळेला सांगितलं की तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही ऑफलाईन जॉईनिंग करून घ्या आणि तुम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी जॉईनिंग मिळणार आहे, तुमचा पगारसुद्धा होणार आहे. <coughs> आणि आता त्या दृष्टिकोनातून तुम्हाला सर्वांना पगारसुद्धा होईल ज्यांचं वय पस्तीस भरत होतं प्रशिक्षणाच्या दरम्यान. ठीक आहे, तर एक ते पत्र आलेलं आहे आयुक्तालयामधलं, ते तुम्ही नक्की वाचा आणि ते तुम्ही त्याची प्रिंटसुद्धा काढून ठेवा तुमच्याकडे आणि तुमची जॉईनिंग हमखास होईल. ठीक आहे, आता ही झाली पहिली बातमी. दुसरी बातमी फार महत्त्वाची, खूपच महत्त्वाची आणि तुम्ही खुश होऊन जासाल. बरं, बातमी अशी आहे का, काल अमरावतीच्या दौऱ्यावरती माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदे हे आलेले होते. तुम्हाला माहिती असेल, अतिशय संवेदनशील व्यक्तिमत्व, अतिशय गरिबीमधून शून्यामधून स्वतःचं विश्व ज्यांनी निर्माण केलेलं आहे ते एकनाथराव शिंदे. गरिबीच्या छाताडावरती काय म्हणतात की एक पहार रोवून त्यांनी स्वतःचं विश्व, स्वतःचं वलय निर्माण केलेलं आहे, असे एकनाथराव शिंदे. ज्यांनी ऑटो चालवला ते एकनाथराव शिंदे, परंतु महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर त्यांचं एक आगळं वेगळं स्वरूप महाराष्ट्राने बघितलं आणि या महाराष्ट्रामधल्या अतिशय वंचित पीडित जे जो घटक होता, ज्यांच्यापर्यंत खऱ्या अर्थानं शासनाच्या योजना पोहोचत नव्हत्या, अशा सर्व घटकांना त्यांनी एकत्रित आणण्याचं काम केलं. अशा माननीय मुख्य मुख्यमंत्री महोदय, तत्कालीन मुख्यमंत्री महोदय आणि सध्याचे उपमुख्यमंत्री महोदय यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणली आणि त्यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजना असेल किंवा लाडका भाऊ योजना असेल, आम्ही बंद करणार नाही. बरोबर आहे, हे आधीसुद्धा म्हटलं होतं, आताही ते म्हणतात. पण अमरावतीला काय म्हटलेलं आहे ते ऐकूयात. अमरावतीला ज्यावेळेस आपले प्रशिक्षणार्थी बांधव, मी तुम्हाला सांगतो खरंच या प्रशिक्षणार्थी बांधवांचा ना भारतीताईला तर आमचा सॅल्यूट आहे, काय जबरदस्त काय. मुंबईला सुद्धा ज्यावेळेस आझाद मैदानावरती आंदोलन सुरू होतं त्यावेळेला आमची भारतीताई त्या ठिकाणी दाटून त्या ठिकाणी पूर्ण ताकदीनं तो लढा लढवत होती. आणि कालसुद्धा ज्यावेळेला माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदे यांना भेटायला जायचं होतं तर त्यावेळेला अक्षरशः पाच किलोमीटर पैदल माझी ही ताई चाललेली आहे. का? कारण की तिच्या गावापासून ज्या ठिकाणाहून गाडी मिळते अमरावतीला जाण्यासाठी त्या ठिकाणापर्यंत ॲटोच नव्हता. ही माझी मायमाऊली पैदल त्या ठिकाणी गेलेली आहे. त्यांच्यासोबत अमरावतीची जी पूर्ण टीम आहे, अमरावतीच्या पूर्ण टीमला सुद्धा आमचा सॅल्यूट आहे. माननीय उपमु उपमुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदे यांची ज्यावेळेला सभा सुरू झाली त्यावेळेला मुख्यमंत्री महोदय म्हणजे एकनाथराव शिंदे यांनी सांगितलं की आम्ही कुठली योजना बंद करणार नाही, मग सांगा तुम्हाला आणखीन काय काय पाहिजे. तर त्यावेळेला आपल्या भारतीताई जे आहे ते भर सभेमध्ये बोलली आणि मग त्या ठिकाणी भारतीताईला बोलवण्यात आलं. म्हणजे ॲक्च्युली यांनी खूप धडपड केली आणि मग माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्यासोबत बोलणं झालं. शिंदे साहेबांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे की हे बघा, तुम्ही ज्या आस्थापनेमध्ये काम करत आहात, मी काय म्हणतोय ते लिहून घ्या, नोट करून घ्या, डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये. माननीय एकनाथरावजी शिंदे असं म्हणालेले आहेत की तुम्ही ज्या आस्थापनेमध्ये काम करता त्या ठिकाणी अतिशय चांगलं काम करा, तुम्हाला आम्ही निश्चितपणाने अकरा अकरा महिन्याच्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर वाढून घेऊ. हे शब्द आहेत महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांचे. आम्ही तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही, आम्ही तुमच्या भविष्यासोबत खेळणार नाही, तुम्हाला उज्ज्वल भविष्य प्रदान करू, अशा प्रकारची ग्वाही माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी आपल्या सर्वांना दिलेली आहे. आपल्या प्रशिक्षणार्थी बांधवांनी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचे जे शब्द होते की पुन्हा आमच्याकडे येऊ नका असं जे विधानभवनामध्ये म्हटलेलं होतं, तर त्याही शब्दांचा वापर या ठिकाणी आपल्या प्रशिक्षणार्थी बांधवांनी केला. आणि माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी सांगितलं की ते प्रशिक्षणाच्या संदर्भामध्ये बोलत होते की प्रशिक्षण पुन्हा होणार नाही, परंतु हा या योजनेचा जो हेतू आहे तो आहे खरं पाहिलं तर कुशल मनुष्यबळ निर्माण करणं, अर्धकुशल मनुष्यबळ निर्माण करणं, आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही निश्चित पावलं उचलू, तुम्हाला रोजगार देऊ, तुम्ही फक्त चांगलं काम करा. आस्थापनेनं उद्या तुम्हाला असं म्हणायला नको की आम्ही तुमच्या ह्या प्रशिक्षणार्थी बांधवांना जॉब देऊ शकत नाही कारण की ह्यांनी चांगलं काम केलेलं नाही आहे. म्हणून मी आजसुद्धा सांगतो आणि मी मागंसुद्धा म्हटलं होतं की निश्चित ही आप सर्वांसाठी आनंदाची बाब आहे, परंतु अद्यापसुद्धा <clears throat> बघा, माननीय एकनाथरावजी शिंदे प्रचंड सकारात्मक आहेत. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचणार पोहोचायचं आहे. आदरणीय दादा आहेत अर्थमंत्री अजितदादा पवार, त्यांचंसुद्धा आपल्याला खूप पाठबळ लागणार आहे. त्यामुळं माननीय एकनाथरावजी शिंदे पूर्णतः सकारात्मक आहेत आणि इतर दोघांना आपल्याला सकारात्मक करायचं आहे. परंतु ते केव्हा शक्य होईल? ज्यावेळेला आपल्याला पूर्ण एकत्रित असू, सुसंघटित असू. माननीय एकनाथरावजी शिंदे यांचं मी महाराष्ट्रामधील तमाम प्रशिक्षणार्थी बांधवांच्या वतीनं त्यांना सॅल्यूट करतो, त्यांचे मनापासून आभार मानतो आणि या गोरगरिबांच्या मुलांच्या जीवनामध्ये साहेब तुमच्या ह्या शब्दांमुळं नवसंजीवनी मिळणार आहे. मी कायम म्हणत होतो मुलांना, आदरणीय तुकाराम बाबा सांगत होते, आदरणीय चाकूरकर साहेब सांगतात, आदरणीय हरिभाऊ राठोड सर सांगतात, आदरणीय अनुप चव्हाण सर सांगतात, या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये तमाम जिल्ह्या जिल्ह्याचे जे जिल्हाध्यक्ष आहेत ते सुद्धा सांगतात, प्रचंड पोटतिडकीनं काम करणारे अनेक जण जे पदाधिकारी सुद्धा नाही आहेत ते सुद्धा कायम सांगतात की या ठिकाणी आपल्याला शंभर टक्के यश मिळेल, परंतु आपले प्रशिक्षणार्थी अजूनसुद्धा एकत्र येत नाहीत आणि त्याचा कुठेतरी तोटा जो आहे, नुकसान जो आहे तो आपल्याच प्रशिक्षणार्थी बांधवांना होतो. परंतु आज जी घटना घडलेली आहे ती आपल्या सर्वांसाठी प्रचंड आनंदाची आहे. मी तुम्हाला मागेही म्हटलं होतं की आनंदाची बातमी तुम्हाला देऊ, ही आनंदाची बातमी तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला ही आनंदाची बातमी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो, आपल्याला रोजगार मिळाल्याशिवाय राहणार नाही. शिंदे साहेबांनी जसं सांगितलं आपल्याला की प्रत्येक अकरा अकरा महिन्याला आपल्याला वाढीव मिळेल, तर ते शंभर टक्के मिळणार आहे. आणि आपल्याला चांगल्या मानधनासह जे सध्या पगार मिळतो दहा हजार रुपये किंवा सहा हजार किंवा आठ हजार, याच्यापेक्षा शंभर टक्के आपल्याला दुसरा पगार हा जास्त मिळेल आणि यातून आपल्या जीवनाला एक स्थैर्य प्राप्त होईल, समाधान प्राप्त होईल, आपल्या जीवनाला नवसंजीवनी मिळू शकेल. मी महाराष्ट्रातील तमाम प्रशिक्षणार्थी बांधवांच्या वतीनं माननीय एकनाथरावजी शिंदे यांचे खरंच मनापासून खूप खूप आभार मानतो. तुम्हाला ही आनंदाची बातमी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद. जय हिंद मित्रांनो.